पवार साहेब हिमालयाकडे रवाना होतील अशा शब्दात आता शरद पवारांचे विरोधक त्यांना टार्गेट करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा सर्वांनाच आहे. मात्र निकालानंतर काय होणार, कोणाला बहुमत मिळणार व कोणाचं राजकारण संपणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये महाराष्ट्रात मोठ्या राजकीय घडामोडी झालेल्या आपण बघितल्या आहेत. यातील सर्वात मोठी घडामोड म्हणजे शरद पवार यांचा पक्ष त्यांच्या हातातून निघून जाणे. कोणी आयुष्यात विचार केला नसेल की शरद पवार यांचा पक्ष फुटेल व त्यांचा सख्खा पुतण्या त्यांच्याच हातातून पक्ष काढून घेईल. मात्र हेच आता सत्य असून शरद पवारांच्या हाती सध्या काहीही उरलेलं नाही. लोकसभेला लढवलेल्या दहा जागांचा निकाल काय येतो यावरून शरद पवारांचं पुढील राजकीय भविष्य निश्चित होणार आहे. अठ्ठेचाळीस पैकी महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गट व काँग्रेस पक्षाने शरद पवारांच्या गटाला निव्वळ दहा जागा दिल्या. कधी काळी काँग्रेस सारख्या बलाढ्य पक्षापुढे शरद पवार स्वतःची जागांची मागणी धरून ठेवायचे व स्वतःच्या सर्व मागण्या पूर्ण करायचे. मात्र यंदाच्या जागा वाटपात उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना पार अपमानित केले व त्यांना दहा जागा दिल्या. शरद पवारांनी एवढ्या कमी जागा घेतल्या यावरूनच लोकसभा निवडणुकीतील पराभव त्यांना जवळ दिसू लागला असं अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. शरद पवारांना आपल्या विजयाची खात्री नाही आणि म्हणून त्यांनी लोकसभेच्या जागांसाठी जास्त घासाघीस केली नाही असं अनेकांचं मत आहे. दहा पैकी भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जागा जिंकली तर जिंकली अशी अवस्था सध्या शरद पवार गटाची झाली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघाशिवाय माढा, सातारा व बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्याचे जे स्वप्न शरद पवार गट बघतो आहे ते स्वप्न धुळीस मिळणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात उमेदवाराच्या कर्तृत्वामुळे शरद पवार गटाला विजय मिळाला तरच मिळेल, अन्यथा शरद पवार व त्यांच्या गटाचा कुठलाही प्रभाव भिवंडी लोकसभा मतदारसंघात नाही असं स्थानिक पत्रकारांचं व राजकीय विश्लेषकांचं मत आहे. बाकी नऊ मतदारसंघात शरद पवार गटाचा सुपडा साफ होणार असून अनेक मतदारसंघांमध्ये अनामत रक्कम जप्त होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. चार जूनचा निकाल लागता शरद पवारांच्या उरलेल्या राजकीय आयुष्यावर शेवटचा घाव पडेल व पवार साहेब हिमालयाकडे रवाना होतील अशा शब्दात आता शरद पवारांचे विरोधक त्यांना टार्गेट करत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शरद पवारांचं या निवडणूक निकालानंतर काय होईल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.